नमस्कार. शारदा विद्यामंदिर शाळेत समर्थ कट्ट्याच्या सहकार्याने लोकमान्य टिळक पुण्यतिथी साजरी झाली. शुक्रवार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने शारदा विद्यामंदिरच्या सभागृहात लोकमान्य टिळक पुण्यतिथीचा समारंभ संपन्न झाला. हा कार्यक्रम दुपारी बारा वाजता सुरू झाला. या कार्यक्रमाच्या व्याख्यात्या सुप्रसिद्ध लेखिका सौ प्रज्ञा पंडित होत्या. आपल्या सुमधुर वाणीतून प्रज्ञाताईंनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. छोट्या छोट्या गोष्टींमधून विद्यार्थ्यांचे प्रबोधन करत प्रज्ञाताई बोलत होत्या. त्या संवाद साधत असताना प्रत्येकालाच असं वाटत होतं की त्यांनी कधी थांबूच नये. इतके सुंदर व्याख्यान त्यांनी या प्रसंगी दिले. प्रज्ञाताईंनी लोकमान्य टिळकांचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व विद्यार्थ्यांसमोर उलगडले. यामधून त्यांनी टिळकांच्या जीवनातले स्वातंत्र्य चळवळीचे वेगवेगळे प्रसंग सांगत विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. हा कार्यक्रम शारदा विद्यामंदिरच्या सहकार्यातून चैतन्य चॅरिटेबल ट्रस्ट आणि नाट्य तुषार यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला ठाण्यातील ज्येष्ठ उद्योजक नारायण चांग यांनी शुभाशीर्वाद देऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. चांग सर यांच्यातर्फेच विद्यार्थ्यांना अल्पोपहार दिला गेला. चैतन्य चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रुपेश पवार यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, नाट्य तुषार आणि चैतन्य चॅरिटेबल ट्रस्ट या दोन संस्थांनी एकत्र येऊन समर्थ कट्ट्याची स्थापना केली आहे. या शुभकार्याचे उद्घाटन आम्हाला शारदा विद्या मंदिरमध्येच करायचे होते, त्यामुळे आज ते झाले आणि आम्हाला शारदा देवीचा आशीर्वाद मिळाला आहे. लोकमान्य टिळकांबद्दल बोलताना रुपेश सर म्हणाले, बालवयापासून मला लोकमान्य टिळक हे प्रेरणादायी व्यक्तिमत्व फार आवडायचे. मी त्यांना शिवाजी महाराजांच्या बरोबरीने सन्मान देत असे, कारण स्वातंत्र्याच्या चळवळीची त्यांच्यापासून खरी सुरुवात झाली. समर्थ कट्टा या उपक्रमाला प्रज्ञा पंडित पुढे असेच सहकार्य देणार आहेत, असे पवार यांनी सांगितले. या कार्यक्रमाला रुपेश पवार यांचे पिताश्री, बालविद्या मंदिरचे किसननगर माजी अध्यक्ष बी के पवार, शालेय समितीचे नियम निमंत्रित सदस्य राजेंद्र गोसावी, बाळकृष्ण मस्कर, उद्योजिका राधिका गोखले, कांचन राणे, श्रीमती संध्या मस्कर हे व्यासपीठावर उपस्थित होते.
गोखले मॅडम यांनी तीन हजार एक रुपयाचा धनादेश शारदा विद्यामंदिर संस्थेला दिला. यावेळी योगेश्वरी बन व त्यांच्या लिटल स्टार कन्या वज्रेश्वरी रत्नेश्वरी यांनी आयत्यावेळी कार्यक्रम करून योगदान दिले. त्यांच्या कलात्मक कार्यासाठी दोन बाल कलावंतांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शारदा मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ सविता सोनवणे यांनी भूषवले, तर सूत्रसंचालन श्रीमती मोनिका पाटील यांनी केले. शारदा विद्यामंदिरच्या सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमाला उत्तम सहकार्य दिले. विद्यार्थ्यांनी कान देऊन व्याख्यान शांतचित्ताने ऐकले. ते पाहून उपस्थितांना आणि व्याख्यात्या प्रज्ञा पंडित यांना देखील समाधान वाटले. शारदा विद्यामंदिर ही स गरीब गरजू मुलांची निवासी शाळा आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांचा शालेय खर्च सामाजिक सहकार्यातून होतो. त्यामुळे ठाणेकर मंडळींनी या शाळेला भरभरून आर्थिक मदत व शैनी शैक्षणिक साहित्याची मदत करावी असे आवाहन चैतन्य चॅरिटेबल ट्रस्टने केले आहे. निवेदन सौ शुभांगी पासेबंद.